ज्यांनी कल्याणच्या सुभेदाराची सून आणल्यानंतर आपला दुश्मन होता तो कल्याणचा सुभेदार, पण सांगितलं अशीच माझी आई असती तर मी पण तेवढा सुंदर झालो असतो, हे सांगून वापस पाठवणारा राजा, पण सांगितलं अशीच माझी आई असती तर मी पण तेवढा सुंदर झालो असतो.
कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचं नेहमी उदाहरण देतात. कल्याणच्या सुभेदाराची सून जळाला महाराजांना नजराणा म्हणून समोर आणली गेली. त्या महाराज म्हणाले, हा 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 हा, अशीच आमची आई सुंदर असती, आम्ही झाला मार कानफटात पहिली झाली त्या कवीच्या. अरे गधड्या, महाराजांना खुद्द जिजामातेबद्दल एवढा नितांत आदर होता, केवळ त्या मुसलमानीसाठी आपल्या आईचा त्याने असा अपमान केला नसता, बिलकुल केला नसता. हे उद्गार महाराजांचे नाहीतच, हे कवड्यांचे आहेत, हे कवी.
पण सांगितलं अशीच माझी आई असती तर मी पण तेवढा सुंदर झालो असतो.